आपल्या जिवंतपणामध्येच त्याचा अनुभव घेऊ शकतो असं बुद्धांना सांगायचं होतं. म्हणून त्यांना गणकाला स्पष्ट करताना असं सांगितलं. पण एखाद्या व्यक्तीला योग्य मार्ग आपण दाखवूनसुद्धा जर तो व्यक्ती त्या मार्गाने जात नसेल, तो मार्ग भरकटून इतर मार्गाकडे वळण घेत असेल, तर ज्या ठिकाणी त्याला पोहोचायचे त्या ठिकाणी तो पोहोचू शकत नाही. आणि म्हणून सगळ्यांनाच निर्वाण प्राप्त होत नाही. काही काही जणांना जे योग्य मार्गाने जातात सांगितल्याप्रमाणे तेच पोहोचू शकतात निर्वाणाच्या मार्गापर्यंत, असं बुद्धांनी तिथं स्पष्ट केलेलं आहे. तेव्हा गणिक म्हणतो त्याला मी काय करणार? मग तथागत त्याला असं म्हणतात, मग मी काय करतो हेच तर सांगतो, हेच तर तू जाणले असशीलच की मी काय करतो. म्हणून तथागत म्हणतो की मी मोक्षदाता नाही, मी मार्ग.